महाराष्ट्राच्या शिक्षण संस्थेने अनेक वर्ष अतिशय उत्तम काम, अनेक गाववाडी वस्ती जिल्हा तालुक्यापर्यंत नेण्याचं अतिशय उत्तम काम केलं. त्यांच्या अनेक वर्षाच्या काही मागण्या आहेत ज्या महाराष्ट्र सरकारकडून पूर्ण होत नाही आहेत. त्यांना अनुदान आणि महागाई भत्ता आणि अनेक सोयी आहेत, कारण का ह्या शाळा जेव्हा दिल्या गेल्या तेव्हा अनुदानच म्हणून दिल्या गेल्या, तुकड्या काढण्यामध्ये अडचण आहे. मराठी शाळा बंद होत आहेत. कालच अनेक वर्तमानपत्रात आणि चॅनल्सवर बातमी आली की मराठी शाळा बंद होत आहेत. वीस मुलं असतील तर शाळा बंद करायची का अशी चर्चा कानावर येते. अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्रातली एकही मराठी शाळा किंवा कुठलीही शाळा आम्ही बंद होऊ देणार नाही.
ताई, मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर मुंबई विद्यापीठाच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये चूक झालेली आहे. महाविद्यालयाच्या मुंबई विद्यापीठाकडे तशा तक्रारी देखील गेलेल्या आहेत.
हां, this is a clerical job, त्यांनी करून घ्यायला पाहिजे.
ताई, अ,
काही ज्या पद्धतीने शिक्षण संस्थेच्या काही शिक्षण संस्थेचा जो
महत्वाची माहिती आता समोर आलेली आहे वाल्मिक कराड हत्या प्रकरणातली.
वाल्मिक
प्रश्न आहे, कारण की गेल्या अनेक दिवसापासून पवित्र पोर्टल संदर्भात तुम्ही वारंवार प्रश्न विचारले जात आहेत. ज्या शाळेतले शिक्षक आहेत त्यांना खरं तर बाहेरच्या ड्युट्या दिल्या जातात.
आम्ही आम्ही पवित्र पोर्टलच्या विरोधात नाही. आमचं म्हणणं आहे की पवित्र पोर्टलनी फ्लेक्सिबिलिटी दाखवावी, त्याच्यात सुधारणा आणावी, हीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि सरकारने आम्हाला सहकार्य करावं, कारण का पवित्र पोर्टल आत्ता जे सरकारने केलेलं आहे ते संस्थांना योग्य नाही आहे आणि त्याचा डेटाही आम्ही दाखवलेला आहे.
ताई सं
त्याच्यामुळे पवित्र पोर्टलच्या विरोधात आम्ही नाही. पवित्र पोर्टल हे जास्त चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करावी एवढी आमची मागणी आहे.
ताई संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीच्या आरोपपत्रामध्ये अ, स- वाल्मिक कराड हेच प्रमुख सूत्रधार आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातलं, असं नमूद करण्यात आलेलं आहे.
किंबहुना तो जो व्हिडिओ आहे जो मारहाणी करतानाचा, तो आता सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे. तो कुठेतरी वाल्मिक कराड यांच्याकडून झाला होता अशी देखील एक बाब समोर येते. तेच मास्टर माइंड असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
संतोष देशमुख कुटुंबियांना म्हटलं, पण आता आरोपपत्रात देखील असं स्पष्टपणे म्हटलं.
नाही, मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने हा खून झालेला आहे बीडमध्ये, आणि मला एकच प्रश्न आहे की ह्या ह्या व्यक्तीची हिंमतच कशी होते, त्यांना ही संधी, ही म्हणजे ही सत्ता किंवा हा अधिकार कोणी दिला अमानुष वागण्याचा? त्यामुळे अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीतरी मोठं त्यांच्या मागे असल्याशिवाय एवढा अंधाधुंद कारभार चालेल कसा एखाद्या जिल्ह्यामध्ये? आणि हे दुर्दैव आहे की ह्या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली आणि इतके प सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले असले तरी अजून एक कृष्णा आंधळे फरारच आहे. मग तो फरार आहे तरी कुठे?
सापडत कसा नाही? आणि मग राज्यात नसेल तर परराज्यात आहे का? मग होम मिनिस्ट्रीला कॉन्टॅक्ट केले का या सरकारने, की दिल्लीला कॉन्टॅक्ट केले का, होम सेक्रेटरीना कॉन्टॅक्ट केले? एक सातवा खुनी असा सत्तर पंच्याहत्तर दिवस हा फरार असू कसा शकतो? हा प्रश्न नाही सरकारला वाटत?
परंतु ते धनंजय मुंडे यांनी अ, अनेक कार्यक्रमांमध्ये सांगितलेलं होतं की वाल्मिक कराड हे माझे नि- एकदम निकटवर्ती आहे, त्यामुळे आता धनंजय मुंडे हे नैतिकता नैतिकतेच्या आधारावरती त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे असं वाटत नाही का?
हे बघा, सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे आणि माझं हे बाईट दाखवणार असेल तर पुरं दाखवा. सुरेश धसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच नाही झाली. आणि जसे दिवस जात आहेत तसं मला वाटतं सुरेश धस म्हणले त्याचा शिक्कामोर्तब होतोय की ह्यांची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली. त्यामुळे यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार?
परंतु ते संतोष देशमुख
आणखीन एक बाब अशी
आणि कुठली केस राहिली आहे बीडमध्ये? खून झालाय, एक्स्टॉर्शन झालंय, त्याच्यानंतर करप्शन, शेतकऱ्यांना पीक विम्यात फसवणूक, हार्वेस्टरमध्ये फसवणूक, एवढा मोठा खंडणीचा गुन्हा, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठला गुन्हा करायचा राहिलाय?
अवादा कंपनीच्या संदर्भात मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि आता हे स्पष्ट झालेलं आहे, अवादा कंपनीच्या वादातूनच ही हत्या करण्यात आली.
मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून मी बोलताना कधीही खोटे नाटे आरोप कुणावर आणि व्यक्तीवर तर करतच नाही, हे माझं राजकारणच नाही. पण जेव्हा अवदा इन्व्हेस्टमेंट्सबद्दल आपण बोलतो तेव्हा अवदा नावाची कंपनीनी जेव्हा कंप्लेंट केली त्यावेळीच ह्या हैवानांना आवरलं असतं तर हा दिवस आला नसता आणि आमच्या वैभवीचे वडील तिच्याबरोबर असते.
ताई पण जवळपास धन जवळपास एकशे नऊ मृतदेह जे आहेत ते अशा पद्धतीने आढळले आहेत बीडमध्ये.
ताई, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या
असा एक खळबळजनक आरोप जो आहे तो बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी काल लावलेला आहे. महादेव मुंडेंचं पण प्रकरण ताजंच आहे, त्यांच्या घरी तुम्ही जाऊन भेट दिलेली होती.
नाही, महादेव मुंडेंच्या कुटुंबाला आणि देशमुख कुटुंबाला आणि परभणीमध्ये सोनावणे कुटुंबाला मी स्वतः तिन्ही कुटुंबाला भेटलेले आहे. माझं आजही त्या तिन्ही कुटुंबांशी रेग्युलरली बोलणं होतं, कारण त्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यांनी नैतिकता सोडली असेल तर महाराष्ट्राच्या मीडियानी आणि देशाच्या मीडियानी नैतिकता सोडलेली नाही. कारण का तुमच्या सगळ्यांना मी माणुसकीच्या नात्याने म्हणते की महाराष्ट्राच्या मीडियाचे मी मनपूर्वक आभार मानते की सातत्याने तुम्ही या तिन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रचंड परिश्रम केले. तुम्ही अनेक वेळा बीडला गेले, तुमच्या कॅमेरामन्सनी मला सांगितले की ताई आम्ही पहिले काही दिवस बीडला गेलो ना तेव्हा आम्हाला भीती वाटायची, हॉटेलमध्ये राहू का गाडीत थांबू का आमचा कॅमेरा फोडतील, एवढी भीती दहशत पत्रकारांमध्येही होती आणि कॅमेरामनमध्येही होती. हे मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेल्या अनेक गोष्टी आहेत. हे आपल्याला मोडून काढायचं आणि आमच्या अपेक्षा आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी जर ओ एस डी आणि पी ए जर पी ए आणि ओ एस डींना नियम कायदा आहे तर आम्हाला आमदार खासदारांना तोच कायदा असला पाहिजे ना. माझ्यापासून म्हणजे जर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बदल घडवू इच्छिता, पारदर्शक कारभार इच्छिता, आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहीन. आणि जो नियम कायदा ओ एस डी आणि पी एन ना लावलाय तो आम्ही आम्हाला लावायला तयार आहोत, जरूर लावू. महाराष्ट्राचं जे खच्चीकरण, नाव खराब देशपातळीवर झाले. दिल्लीत मला जो भेटतो तो म्हणतो, अरे क्या हुआ सरपंच का बीड में, ऐसे कैसे हुआ, अवधा के पैसे आपके यहाँ एक्सटॉर्शन चालू हो गए आपके राज्य में. आता असं ना महाराष्ट्राची बदनामी या एका एक दोन व्यक्तींमुळे झालेली आहे. त्या त्याच्यात बीडचा काही संबंध नाही, परळीकरांचा काही संबंध नाही. ते बिचारे चांगले सुसंस्कृत लोक आहेत. दोन लोकांच्या गलिच्छ कृतींमुळे आज राज्याचं नाव देश पातळीवर खराब झालंय, इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉब्लेम झाला.
ताई, आणखीन एक महत्वाची बाब अशी आहे, वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहे, मात्र त्याची बडदास्त खूप चांगल्या पद्धतीने राखली जाते. एक एक आरोपी रोज आतमध्ये जेलमध्ये
त्यांना व्ही I P ट्रीटमेंट दिली जाते संपूर्ण काळात.
मला काहीही याचं आश्चर्य वाटत नाही, कारण पहिल्या दिवसापासून सातत्याने देशमुख कुटुंब आणि अनेक नेते बजरंग अप्पा याच्याबद्दल बोललेले आहेत, संदीप क्षीरसागर बोललेले आहेत, जितेंद्र आव्हाड बोललेले आहेत, अहो शिवसेनामधले पण लोक बोलले आहेत, काँग्रेसचेही लोक बोलले आहेत, भारतीय जनता पक्षाचे पण बोलले आहेत, सुरेश धसांचं पण स्टेटमेंट आहे. त्यामुळे आम्ही ह्याच्यात कधीही राजकारण आणलं नाही, आम्ही ह्याच्यात राजकारण आणणारही नाही, कारण का हा विषय आमच्यासाठी राजकारणाचा नाही आहे, हा आमच्यासाठी एक इमोशनल इश्यू आहे. अहो एका घरातला कर्ता पुरुषाचा हत्या झाली आहे, खून झाली, त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाहीयेत. त्या आईचं दुःख, त्या बायकोचं दुःख, त्या बहिणीचं दुःख हे कधी तुम्ही सगळे गेला ना तर तिथे कळेल. या सरकारमधले कोणी तिथे गेले तर तुम्ही सगळे जाऊनच आलात, पण सरकारमधलं जर तिथे गेलं तर त्या घरातल्या वेदना, दुःख हे कधीतरी या असंवेदनशील सरकारला कळेल.
ताई, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या घोटाळ्यावर कारवाई केलेली आहे.
या या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती केलेली आहे. जे
एक मिनिट
नुकतंच आरोग्य
उज्ज्वल
ताई, एक एकच मिनिट,
विभागाच्या.
जे उज्ज्वल निकम जे जे उज्ज्वल निकम सातत्यानं भाजपची भूमिका मांडतात, भाजपच्या खासदारकीच्या पदाची निवडणूक लढलेली आहे, त्याच वकिलांना ह्या सगळ्या सेन्सिटिव्ह केस प्रकरणामध्ये त्यांना उभं केलेलं गेलेलं आहे.
हा विषय संपल्यावर तुमचा विषय घेऊ. ठीक आहे, आमचा विश्वास आहे की एक सरकारने एक निर्णय घेतलाय, प्रत्येक गोष्टीत आपण वाईटच का पाहावं, कदाचित सरकार ह्याबद्दल नैतिकता दाखवेल सरकार म्हणून. आणि उज्ज्वल निकमांचे आमचे अनेक वर्षाचे संबंध राहिलेले आहेत, माझा विश्वास आहे की त्याच्यात कुठलाही पक्षपात ते करणार नाही आणि माणुसकीच्या नात्याने ते निर्णय घेतील, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
परंतु मग आता अधिवेशन काळ येणार आहे, लगेच सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. धनंजय मुंडे हे सातत्य धनंजय मुंडे हे दोषीच नाही असं सातत्याने अजित पवार सुद्धा म्हणतात आहेत आणि इतर नेते सुद्धा म्हणतात आहेत. राजीनाम्याची चालढकल एकमेकांच्या अंगावरती केली जाते नुसती.
माझी विनम्रपणे, अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एकच प्रश्न मी विचारते की तुम्ही ओ एस डी आणि पी एन बद्दल एवढा स्ट्रॉंग आणि कठोर निर्णय घेतला की झिरो टॉलरन्स, काहीतरी फिक्सर का शब्द त्यांनी वापरला ना, फिक्सर, तर इथे तर किती आरोप आहेत. इथे खंडणी, त्याच्यानंतर हार्वेस्टरचे पैसे, पीक विम्यामध्ये काढलेले पैसे, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठ हत्या प्रकरणी अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत.